राज्याचं भवितव्य हे आपल्या हातात आहे. पाच वर्षांसाठी राज्याची दिशा ठरवणारा आजचा हा दिवस असणार आहे. त्यामुळे प्रत्येक जण उत्साहानं सुरू मतदानासाठी आलेला आहे आणि आपण पाहतोय अभिनेता Akshay Kumar मतदानाचा आपला हक्क बजावण्यासाठी आलेला आहे. मुंबईमधून ही थेट दृश्य आपण पाहतोय. Akshay Kumar यांना मतदान केलेलं आहे आणि त्यानंतरची दृश्य पाहूया Akshay Kumar याची प्रतिक्रिया.
बड़ा दिन है सर, काफी इम्पोर्टेंट डे है, जिम्मेदारी निभाने का डे है, क्या कहना चाहेंगे?
सबसे बढ़िया बात है, इंतज़ाम बहुत अच्छा किया हुआ है, बहुत अच्छा इंतज़ाम किया हुआ है. मैं देख रहा था कि सीनियर सिटीज़न के लिए बहुत अच्छा इंतज़ाम किया हुआ है, बहुत सफाई रखी हुई है एंड बस आज यही है कि सब लोग आएँ, वोट करें, that is the most important thing.
आप सुबह सबसे पहले पहुंचे हैं, आपसे पहले भी लोग पहुंचे थे, अर्ली आकर अपने अपनी जिम्मेदारी निभाना कितना इम्पोर्टेंट है सर आज के लिए?
बहुत बढ़िया है भैया, आप भी तो आ गए थे, आप तो मुझसे पहले आ गए थे.
तर Akshay Kumar यांनी अत्यंत मिश्किल अशी प्रतिक्रिया दिली आहे. मी माझं राष्ट्रीय कर्तव्य सकाळी येऊन बजावलं, मात्र तुम्ही सुद्धा या ठिकाणी सकाळी झालेला आहात असं माध्यमा माध्यमकर्मींबरोबर बोलताना Akshay Kumar म्हणाला. मात्र सकाळीच आपलं राष्ट्रीय कर्तव्य बजावतानाची दृश्य Akshay Kumar याची. अभिनेता Akshay Kumar यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि चांगल्या सोयी सुविधा केलेल्या असल्याचंही थेट आणि खास अशी प्रतिक्रिया Akshay Kumar यांनी दिली आहे. तर
Zee twenty-four Taas.